तुझी सासू बिसू नाही दिसत हो, कुठं गेली होती सासू? आ रोशनी दिसून नाही राहिली घरी. तिकडूनही आवाज दिला, इकडूनही आवाज दिला, दिसूनच नाही राहिली बाई. पटकन आवाज देते न तुझी सासू कुठं आहे हो?
आई का? आई ज्योतिताईच्या घरी गेले ना आई. अं, त्या जतीन भाऊचा फोन आला होता ना, म्हणे ज्योतिताईला घेऊन जाय म्हणे, तर म्हणून मग का नाही त्या वाल्या गेल्या तिकडं. संध्याकाळी घेऊन येणार आहे, पण ते काय झालं काय नाही तर बोलायला गेल्या त्या. ते भाऊ काहीतरी सांगत होते वाटते, तर माझ्या लपून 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 मी तिकडं गेली, तर माझ्या लपून लपून तिकडं मोबाईल घेऊन गेली माझी सासू, जशी काय मी काही अं, एवढी ऐकून राहिली त्याच्या गोष्टी. मला काय करावं लागते त्याचं? आ तर माझ्याकडे पाच जाईन तिकडं मोबाईल घेऊन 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 तिकडं गेली ना, त्या जतीन भाऊजी सोबत बोलत होती. मग आता आणते तर आणू दे ना, आपलं काय जाते.
माय आणणार नाही तर काय करू ना? आ कशी गोष्ट करतो हो तू बी रोशनी? त्याची पोरगी होय ना, ते आणणार नाही तर काय? डिलिव्हरीला सर्वच जण आणत असते. आ ग आणा दे, त्या पहिले हक्क आहे बाई त्या पोरीचा. मग तू सून व्हाय ते पोरगी होय, आणत नाही तर काय मायच्याच घरी येत असते ना.
<laughs> आई मी ना आणाले नाही म्हणलं काही, आणत नाही तर काय म्हणा, मी थोडी म्हणत आहे तसं काही, आणू दे ना आणलं तर, मी आणासाठी नाही म्हणलं हो, पण मध्ये पाहून मग तिकडे घेऊन जाते मोबाईल <laughs> माय सासू. मग मी काय जसं काय काय म्हणणार होती आता त्याले, त्यायचंच घर त्यायचीच पोरगी, सर्व काही त्यायचंच, मी काय म्हणणार आहे आता. त्या दिवशी सूरजले म्हटलं मी ना, सूरजजीले का मला कानातले द्यावं घेऊन, नाही म्हणे, राहिली चुपचाप. आता कपडे द्या घ्यायला नेते का नाही नेत तर काय माहित का.
माय रोशने मायाकडून नाही होतो तुले कपडे घे ना. आ दिवाळीला आता पोरीले नेत असते बाई घरी, पण माझ्याकडून यावर्षी होत नाही हो बाई कपडे घेणं तुले हो. आ हजार एक रुपये घेऊन घेतो लागेच त्या पोरीसाठी एखादी ड्रेस मेत. तुले नाही होत हो बाई, आणि जवायले होत नाही, कारण की ते पोरगी आहे तिले घ्या लागत सोनमले एखादी ड्रेस मेच. आ आणि काय म्हणते काय नाही तर त्या बाप आ दिली त्या बापानं तर मग तुले साडी घेईन लागेच, पण त्या बापाजवळ आता काय माहीत कामं नाही ना व्यवस्थित हो. आता ते बचत गटातले भेटन म्हटलं पंधरा हजार घेईन म्हणलं तर ते अंतानं घेतले हो बाई पैसे. हा मी म्हटलं राहू द्या, मला द्या म्हटलं त्या सासूले देव म्हटलं निर्मला बाई, तर म्हणे तू न घेतले म्हणे, तू दोन चार हप्ते आहेत हेच फेड म्हणे पूर्ण. नाही दिले बाई मले.
जाऊ दे, त्या जवाई काही कपड्यावर काही रुसत गिसत नाही, आणि मला काही एवढं काही हे नाही तुझ्याकडून घेतलेच पाहिजे बा म्हणून. आणि राहिली गोष्ट माया पोरीले तर घेशील तर घेचो, नाही तर राहू देजो. तसं घेईन ना हो सूरजजी, घेईन ना मला कपडे, टाईम आहे ना अजून, जाऊ ना पंधरा सोळा तारखेला घ्याले म्हणे त्या दिवशी. आणि म्हणे पंधरा सोळा तारखेला येईन घेजो म्हणे, काय घ्यायचं तुले, ड्रेस घ्यायचा आहे तर ड्रेस घेजो म्हणे, नाही तर साडी घेजो म्हणे. मी काय रे ड्रेसही घेईन ना साडी घेईन, दोन्ही घेईन, एखादी चांगला ड्रेसचा कापड घेऊन घेईन मस्त, आहे का नाही?
आमाय नुसते कपडेच कपडे कपडेच कपडे, काय करता हो बापा एवढ्या कपड्याचं? आ आताच्या पोरीले एवढे कपडे असते तरी कमीच पडते का हो तुम्हाला? चांगलं एखादी ग्रामचं सोनं करायचं, काही करायचं, थोडं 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 थोडं. आ नुसते कपडेच कपडे फाटतेच बाप्पा ते कपडे. किती कपडे आहे हो तुले, आ तरी कपडेच घेतो म्हणतं.
हो आता सोनं घेणं होईन का आई? ग्र- आता एक ग्राम एक बी दहा हजाराचं एक ग्राम सोनं होईन आता. मग घेणं होते का कपडे? काय आमचे मी एखादी अं, हजार पंधराशेची साडी घेईन, बाईले चार पाचशे रुपयाचा ड्रेस घेईन. आणि त्यानं घेतलं तर घेतलं, चार पाच हजारात आमच्या तिघाचं बसून जाते. हा पाच सहा हजारात. आणि क- एक ग्रामचं सोनं घेतो म्हटल्यावर दहा अक- दहा अकरा हजार रुपये चालले जाते किती काही म्हटलं तरी. हा होते का आता सोनं घेणं?
तुले काय कमी आहे बाई, दे ना जवाई, तुले होत नाही तर काय घे ना.
तसंच म्हटलं होतं ना आई सूरजीले मी. म्हटलं माय एक कानातलं आहे म्हटलं, एक पडलेलं आहे ते एक तसंच आहे म्हटलं, द्या म्हटलं मला चार ग्रामचे चांगले डोल बनवून छोटे छोटे बारीक बारीक. तर आता पैसे नाही पैसे नाही पैसे नाही म्हणते. हा कपडे घ्यायचं लागेल म्हणते, पैसे नाही म्हणते. आणि बाबाले मागा म्हटलं, हा काय तुमच्या जवळचे टाका, बाबाले मागा होते म्हटलं मायवाले चार ग्रामचे कानातले. तर मलाच बोलले बाई उलटे तिलटे. हा ते सूरजजी बोलाले नाही देत म्हणे.
सामोर जाऊन कर्ज आताच काही दिवस गेले बाई तुये करायचे कर्ज ना. आता लहानसं लेकरू आहे, त्या जवायले पाहा लागते. आता एवढी मोठी डिलिव्हरी झाली त्या पोरीचं, त्या नंदेचं सीझर झालं, मग वावराले लागते. एवढे दोन चार वावर आहे त्या घरी तर. आ मग नंतर कपडे, मग पीक पाणी निघालं म्हणजे हरूस मनाचं जवाईले. सध्याच थांबून जायचं, सध्या काही म्हणा सून होय ना तू, then ना तुले then नाही तर का आता पोरीले एवढं लावल्यावर तुले नाही then? मग आता सध्या समजून घ्यायचं आपणही बी. पीक पाणी निघालं म्हणजे then नाही तर काय एवढे काय बँकेतच नेऊन टाकत ते सासू सासरा देनच ना बिचारी. अशा वेळेस थोडंसं समजून घ्यायचं.
नाही म्हणूनच चुपचाप आहे आई, मी काही म्हणत नाही. आ, पीक पाणी निघालं म्हणजे मी मग का नाही तवाच म्हणीन यायले, तवाच गोष्ट काढीन मी सूरजी जवळ. ते म्हणे ना म्हणजे आता साय नाही म्हणून, तर पीक पाणी निघाल्यावरच मागतो मी आता. जाऊ दे तसंच. आता हे विकृती कानातले घाला लागते मला नकली.
चल बाई, जातो मी घरी. ते बुलाई झोपली काय हो तुझी वाली पोरगी?
नाही, बाबा घेऊन बसले तिकडं, बाबानं नेलं बाईले.
सोना, आई कुठे गेली हो माईवाली? आई नाही दिसून राहिली, कुठे गेली आई?
अरे मामी नाही का रोशनीच्या घरी गेल्या, काहीतरी आणायचं आहे त्याले म्हणून गेल्या होत्या त्या. काहून काय झालं?
काही नाही, तुला विचारायचं होतं. गेलती ना तू शीतलच्या घरी गेलती ना? काय झालं म्हणते त्याचं भांडण? तिची आई काहून एवढी चिडली होती ना, काहून एवढं त्या गंगा काकूसोबत भांडण तिला काही माहीत गीत पडलं का? हा मध्ये एवढं माहीत नाही, उडता उडता मा आला कानावर. विचारलं का तू? नाही तुला पाठवलं होतं ना मग, आणि गेली नाही काय तू?
गेलती ना रे, मी गेली होती ना शीतलच्या घरी. तुझ्याच तर मुळे झालं त्यांचं झगडा पागल. तिलाही सांगितलं होतं आणि आता तुला डबल सांगते बरं मी. गावात तुमचं भेटणं बोलणं बंद करा. आ त्या काकूला वगैरे दिसलं असन तुम्ही दोघे जण बोलताना एकमेकासोबत, त्याच्यामुळे त्यानं म्हटलं त्या काकूनं आणि शीतलला की तू फोनवर बोलत राहते म्हणून, म्हणून ते झगडे झाले होते. मग तिलाही सांगितलं मागं मी दोन तीन दिवसा पहिले का गावात बोलू नका तुम्ही, गावात असे भेटू नका, खूप जास्तच होऊन राहिलं तुमचं ओव्हर, तुम्हाला समजत नाही का रे? आ तिकडं काय आहे आपलं सिटीमध्ये बोलायचं भेटायचं. आ आपलं प्रेट झाले का कॉलेजमध्ये वेळ भेटते तुम्हाला, गावात जरुरी आहे का काही पण बोलले तरी इतके लोक माहीत आहे ना तुम्हाला, तुमचं गाव आहे तर तुम्हाला तर चांगल्या तऱ्हेनं माहीत असायला पाहिजे. आता बघ बरं तुझं काही नाही पण शीतलची बदनामी होऊन राहिली ना. काल रात्री मामी काय म्हणत होती माहीत आहे का तुला?
काय म्हणत होती आई?
मामी म्हणे मी म्हणे भाग नाही घेतला म्हणे शीतलकडून, पण नाही का म्हणे खरंच शीतल म्हणे खूप बोलते म्हणे, जास्त फोनवरच दिसते म्हणे. मलाही म्हणत होती मामी तू जात नको जात जाऊ म्हणे सोनम म्हणे तुम्ही जाऊ नका म्हणे तिच्या घरी, जास्त बोलायचं नाही म्हणे, कामापुरतं बोलायचं म्हणे, जास्त तुम्ही जात नका जात जाऊ म्हणे, तुम्हाला म्हणे तिच्यासारखंच हे लागन म्हणे बिनफालतू म्हणे, कोणासोबत बोलते कोणासोबत नाही काय माहीत नाही म्हणे आपल्याला, पण खरी गोष्ट आहे म्हणे शीतल खूपच जास्त दिसते म्हणे फोनवर बोलताना. आता मामीला कुठं माहीत का तिच्याच पोरासोबत बोलते म्हणून? मुलाला कोणीच काही नाही म्हणत, सगळे मुलीलाच म्हणते. तू एकटा जाऊन तिकडे बंडीकडे जाऊन शीतल सोबत बोलतो तर तुझ्याकडे कोणाचंच लक्ष नाही राहत, पण तिच्याकडे सगळ्याचं लक्ष राहते. असं काय माहीत काहून असते तर.
अहो सोनम, कॉलेजमध्ये काही नसतं काही भेटायला आणि बोलायला जातो काय आम्ही? काही पण लावतो आपली तू बी. तिचं कॉलेज कुठं आहे, माय कॉलेज कुठं आहे, तुझे कॉलेज कुठं आहे, तिघाचं आपलं वेगवेगळं कॉलेज आहे आपलं. आ एका ठिकाणी आहे का? तिलाही वेळ नाही भेटत, मलाही वेळ नाही भेटत, मलाही प्रेड करावं लागते, तिलाही तिची प्रेड राहते, कुठं वेळ भेटते? आणि मग येतो फक्त बस स्टॉपवर तेवढ्या का पुरतं भेटतो. मग ते मी कधी कधी कोणाच्या गाडीवर येतो, ते बसनं जाते, तुम्ही दोघी जणी होते का बोलणं? बोलणंही नाही होत, काही नाही होत. म्हणून मग इकडं घरी आल्यावर तेवढाच वेळ बोलतो बाहेर जाऊन.
अरे बरोबर आहे तुझं रोशन, पण मग काय आहे ना तर तुम्ही हप्त्यातून एक दिवस घ्यायचा आणि निवांत बोलत राहायचं. पण हे ना रोज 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 आता बघ तुला सर्व्हिस लागेपर्यंत कोणती म्हण प्रायव्हेट म्हण सरकारी म्हण, आता प्रायव्हेटच करणार आहे सगळे, काही सरकारी लागणं एवढं काही पॉसिबल आहे नाही. हां पण सांगत आहे तुला सर्व्हिस लागेपर्यंत जॉब करेपर्यंत तुम्हाला टाईम आहे ना, मग तुम्ही लग्न तर एवढ्या लवकर करणार नाही, मग स्वतःवर कंट्रोल ठेवा ना तुम्ही दोघं पण. बोलणं कमी करा जेणेकरून सगळ्याला माहीत पडलं नाही पाहिजे. मी तिलाही आता तेच समजून सांगितलं आणि तुलाही सांगितलं, आली मी आता तिच्या घरूनच आली मी. आ तूही पण लक्ष ठेव, तिला जास्त काही कॉल करून परेशान काही करू नको. ते तुझं नाव सांगते हाच जास्त कॉल करते म्हणून.
ठीक आहे मग जाऊ दे, नाही बोलत जाईन आता, गावात असल्यावर बोलतच नाही जात जाईन.
शेंगा तोडू लाग मला आता बस, मला तोडता नाही येत पहिले शेंगा.
मी नाही तोडला का शेंगा गिंगा? बाबा ना आईनं की पाहिलं गेलं का पहिलेच तर बाबा तुले सुनबाई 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 करते, आणि आई तर आपल्याला दोघांना पाहिलं बा असं बोलताना चांगलं का ते तर हसतेस मग, तिले ना अजून अलगच वाटते मग.
जाय बरं मग तिकडे शायन्या, इथं नको राहू माझ्यासोबत आता, मला फक्त म्हणजे शीतलच्या घरी जा म्हणून मग सांगते तुला कसं राहते तर.
<laughs> आता तू काय ब्लॅकमेल करता काय मला सोना? हा अजून मग माय बाबांना पाहिलं का म्हणा सुनबाई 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 मस्त जोडा शोभते शोभते असे करते मग. तुम्ही मला भूक लागली पहिलेच तर, घरात काही आहे का जेवाले?
आहे ना रे, बघ ना जाऊन, का ते बी मी सांगू का तुला काय आहे की नाही आहे तर जाऊन बघ ना.
तिखट मिरची आहे ही वाली.
किती प्रेम करते हा रोशन शीतलवर, तेवढी सुंदर आहे पण नाही शीतल, तरी पण एवढं प्रेम करते हा. यांचं तुटलं नाही पाहिजे बाई, झालं पाहिजे यांचं यांच्या मनासारखं. राहुल असा नाही करत. <laughs> राहुल अलगच आहे, तो पण करते माझ्यावर प्रेम, <laughs> उलटा जास्त करते असं वाटते. ज्योती ऐ ज्योती माय, दोघे मायले का झोपले आहे बाई मस्त. हा ज्योती, ऐ ज्योती, काऊन हो अशी झोपली ज्योती?
नाही बाई, झोपली नाही मी. ह्या ना खूप त्रास देते हवाला तर नाही का. आत्ता झोपला तो तर मी अंग टाकलं मग थोडंसं. चल म्हटलं थोडंसं झोपून घ्या. हा झोपला तर ये ना, बस ना आई, बस ना.
अहो, मी काय म्हणलं, बबिता मावशीने मी आली तुले घ्याले, तर जवायनं फोन केला होता मले, घेऊन जा म्हणे ज्योतीले. तर चाल ना बाई, बॅग गिग तर भरली वाटते ना? हा तर चाल बरं बाई, चाल बरं, मी बसतो बाहेर. ये मग तू तयारी गियारी करून तू आली. हा बाबू तैपर्यंत झोपते, त्याला घेऊन मग म- येतो मग. आम्ही थांबतो ना बाहेर, तू ये मग मी घ्यायला येतो, मला आवाज देतोय. झालं माझी तयारी झाल्यावर मग मी बाबूले घेतो, मावशीन मी बाहेर बसली आहे त्या घरी. हा.
बरं झालं आई तू घ्या आली आली तर, आणि जतीनजीनं तुला फोन केला तर बरं झालं. येतो ना मी, येतो येतो. हे बाबूला थोडंसं झोपू दे, आत्ताच झोपलं ते. आ
बाहेर बसतो तैवरी, त्याची झोपही होते. तू तैवरी तयारी गियारी कर, मग त्याला मी बरोबर घेतो. त्याला उठू नाही देत काही नाही, बरोबर घेतो मी त्याला. आणि मग का नाही आपण घेऊन जाऊ त्याला घरी.
ठीक आहे ना.
हा बाई, नाही तर तुम्हाला असं वाटन का सासू ना दोन दिवस केलं बाई आणि तिसऱ्या दिवशी का नाही पोराला फोन करायला लावलं. तसं किसं नाही जी निर्मला बाई, मी करायला तयार आहे जी. आताही म्हणा ना तुम्ही, मी करतो. मी काय मागं पुढं पाहत नाही जी करायला माया सुनेचं, मायाच नातू आहे बाई. आपण का नाही पोरगी ऐकत नाही ना जी तुमची ज्योती, बिलकुल ऐकत नाही जी. हा बिलकुल ऐकाले. <laughs> आजी मला माहित आहे माई पोरगी कशी आहे तर मला माहित आहे कौसुबाई, म्हणून तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं मी. हा तिने मीच का नाही बरोबर सांगतो आणि ते माया मतानंच ऐकते. आता तुमच्या मतानं मग आता ते कशी तिच्या मतानं उठत असन, तिच्या मतानं करत असन नाही जवाई सांगे ना मला फोनवर, म्हणून मी पहिलेच म्हणलं होतं तुम्हाला. तर तुम्ही मग आपण तुम्ही ऐकले नाही बापा माया मतानं, मग काय म्हणा, जाऊ द्या म्हटलं आता करू दे यायलेस. आजी आंघोळ कर म्हटलं. आ तिले आपल्या ज्योतीले का ते एक ना दीड ना दोन वाजताच करते बापा. जेवण कधी करावं काय कधी करावं मला समजत नाही बापा तिले. आ म्हणजे मला कपडे मग तसेच राहते लय लय वेळपर्यंत, तिची आंघोळ हे ते होईपर्यंत इकडं कामं करावं काय कपडे धुवावं मग, आणि लगेच मग एक दीड घंटा नाही होत तर संध्याकाळचं अजून येते जी. हा पटपट आपल्या अं, बाईनं डिलिव्हरीच्या बाईनं पटपट केलेलं आपलं आंघोळ पाणी आणि बसाचं चुपचाप गपचूप आहे का नाही. तसं नाही बाई, ते तिच्या मतानच करते जी निर्मला बाई. ते नाही का बोलत नाही जास्त, पण नाही का ते बा ठिकाणी अशी अं, हे करते. जिद्दील खूप आहे जी तुमची पोरगी, लय जिद्दील आहे तुमची पोरगी.
पहिलेपासूनच आहे कौसुबाई ते ज्योती पहिलेपासूनच आहे, तशीच करते ते, तिच्या मतानच करते ते, बोलत नाही पण करण तिच्याच मतानं. मग ते आहेच तशी, आता काय करता मग. म्हणून बाई तुम्हाला म्हणे का मी करतो बा तिची डिलिव्हरी. आ कसं आहे मग बाबू गिबू? आ आणलं कोण नाही त्याला बाहेर, थोडंसं इकडं आणायचं उन्हात.
झोपून आहे ना की ह्या गेल्या होत्या निर्मलाबाई अंदर. झोपून आहे ना हो बाई निर्मलाबाई? बाबू झोपून आहे ना? हो झोपलेले आहे ते. आधी मी का माझ्या घरी आहे सून करा ते काम धाम, माझ्या नातवाले पाहतो ना तिले पाहतो मी आणि ज्योतीचंही करतो. तुमच्या घरी काही तुमच्याकडून एवढं काही नाही, मला सून आहे ना सोबती म्हणून मी म्हणलं होतं. आ आणि तशी इथे तुम्हाला ऐकणार नाही. मी जर एक डरकावणी दिली का ज्योती मग चुपचाप बसते. तिला करो बाई आंघोळ प्रेमा प्रेमानं तर ते ऐकते, तुम्हाला नाही ऐकत ते. आ तुम्ही आता किती काही म्हणाल ना काही म्हणाल तर ते टेटरलेवानी करत असेल तुमच्यासोबत नाही. <laughs> बस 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 निर्मलाबाई अशीच करते जी, तुम्ही जसं म्हणलं का नाही तशीच करते माझ्यासोबत. आता मी काही बोलत नाही बा. आणि जतीन जतीन म्हणते आई मी काही बोलू शकत नाही तिले, तिची हालत नाही आहे, तिले बोलण्यालायक. आ आई म्हणते मी काहीच म्हणू शकत नाही, जाऊ दे म्हणते. आ तिचं मन आहे म्हणते आईच्या घरी जायचं, जाऊ दे म्हणते. मी म्हटलं ठीक आहे बा कर बापा म्हटलं. मीच म्हणलं आ मी खोटी नाही बोलत बापा, तुमच्या तोंडावर सांगतो. मीच म्हटलं कर बापा म्हटलं, तिच्या आईले फोन नेऊ दे म्हटलं, अगर जायची इच्छा असेल तिची तर नेऊ दे म्हटलं. मी येत जाईन माझ्या नाताला भेटायला, त्याच्यात का हाय. कधी आजी तुम्ही कौसुबाई कधी येणार? तुमचा नातू आहे, आपलं नातं जोडलेलं आहे की नाही वायू आहे आपण, तुम्हाला कोण मनाई करते? आ आपलं घर समजून कधी यायचं तुमच्या नातवाला भेटाले? असं थोडी ना आता आमची नाती ना आम्ही जाऊ नाही का बापा चंदाच्या घरी? हो ते तर आहे म्हणा. <laughs> थांबा मी पाहून येतो उठलं का नाही तर ते पोरग. झालं म्हणा लय वेळचं झोपलं गिपलं आहे, झोपूच नाही द्यायची. लढते मोठं लढते बापा, मोठं लडका आहे.
लहान लेकरं तसंच लढते जी, सहा महिने अजून त्रास राहीनच त्या लेकराचा. जीवा गिवा नाही आली जी पाहिली आ आपल्या भाषाले.
आजी दवाखान्यातून पाहून गेली, ते दवाखान्यात आले होते दोघे नवरा बायको आणि पाहून गेली. आता म्हणे नाव ठेवायला की येईन म्हणे आई म्हणे करंत म्हणे ना होऊ दे ना दिवाळी गिवाई आता करू ना नाव ठेवणं बी करू. ते बापही नाही आला रे अजूनपर्यंत. आ एवढा वेळ झाला, संध्याकाळी आली आली आणि त्या बाप अजून यायचंच आहे रे.
येन ना बाबा, बाबा कुठं जाय ना, येन ना. तू बी बदली काळजी करतो बाबाची, ते पटतही नाही बाबासोबत. बाबा आले का तुमचे भांडण होते आणि बाबा घरी नाही आले म्हणजे मग काळजी करतो माझशी. आपा कुठं गेले ते सांग पहिले, आपा नाही दिसू राहिले.
अरे ते आप्पा <laughs> त्या बबिताच्या सासूसोबत जाऊन मार गोष्टी सांगते तिच्या अंगणात जाऊन. आ बसून तिकडंच आहे बसलेले. आता मी गेल तिथं सांबार आणला रोशण्याच्या दुकानातून, <laughs> तिकडंच दिसली बापा दोघे बुडा बुडी बसतानी. मोठ्या गोष्टी चालू राहते, काय होईन काय नाही त्याच्या बुडा बुडीचा. <laughs>
होते ना मग बसते तर बरं आहे ना मग. अरे सोनम कुठून आली इकडून? बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
कुठे चालली हो बाई सोनम, कुठे चालली वा?
मामीला बोलवायला चालली जी मी. मामी दिसत नाही आहे ना, तर मामा आले ना तर मामीला बोलवायला चालली मी. अं, रोशनीच्या घरी आहे ना मामी.
अन जाय बाई, जाय जाय.
त्याच्या आईच्या समोर पण मला पाहून गाणे म्हणते. खरंच ना, हा कधी कधी असा करते ना, असं वाटते याला ना चांगलं सँडल घेऊन असं मारावं खरं.
तुला लाज नाही वाटत का रे? हा, पोरी बारीले पाहून गाणे म्हणतो. सांगन गिंगन ना ते चंदा जवळ, ते तिच्या मामा जवळ की सांगन ना, बिनफालतू गाणे म्हणायला लाजही नाही वाटत तुले? कसं बदमाश आहे रे तू?
अहो आई, मी असंच गाणे म्हणून राहिलो, तिला पण थोडी म्हणून राहिलो. मला सवय आहे गाणे म्हणायचं, तुलाच माहित आहे.
अरे मला माहित आहे, सर्वेला माहित आहे, पण त्या पोरीला माहित आहे का? हा, पोरीला माहित राहिले ते काही बी गलत अं, विचार करून बिनफालतू असं पा गाणे नको म्हणत जाऊ पोरीला पाहून. पहिले पाहून घ्यायचं पोरगी आहे का नाही आहे तर, मग म्हण ना गाणे. असं पोरीला पाहून म्हणशील तर ते पोरगी काय म्हणून, लोपरटच आहे म्हणा, मला पाहूनच गाणे म्हणते म्हणा. सांगा ना तिच्या मामाले.
ठीक आहे, नाही म्हणत.